महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर दहा, माननीय बापूसाहेब पठारे हे वडगाव शेरीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती दोनशे आठ कोटी इतकी आहे. नंबर नऊ, राजेश पवार. राजेश पवार हे नायगावचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती दोनशे बारा कोटी इतकी आहे. नंबर आठ, तानाजी सावंत. तानाजी सावंत हे परांड्याचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती दोनशे पस्तीस कोटी इतकी आहे. नंबर सात, समीर मेघे. समीर मेघे हे हिंगणा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती दोनशे एकसष्ट कोटी इतकी आहे. नंबर सहा, विश्वजित कदम. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार विश्वजित कदम यांची एकूण संपत्ती दोनशे नव्याण्णव कोटी इतकी आहे. नंबर पाच, अबू असीम आझमी. अबू असीम आझमी हे समाजवादी पार्टीचे मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती तीनशे नऊ कोटी इतकी आहे. नंबर चार, प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे ओवाळा माजिवडा या विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती तीनशे तेहतीस कोटी इतकी आहे. नंबर तीन, मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढा हे मलबार हिल्सचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती चारशे सत्तेचाळीस कोटी इतकी आहे. प्रशांत ठाकूर. प्रशांत ठाकूर हे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती चारशे पंच्याहत्तर कोटी इतकी आहे. या यादीमध्ये नंबर एक लागतो तो पराग शहा यांचा. पराग शहा हे घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. यांची एकूण संपत्ती तब्बल तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी इतकी आहे.